पंतप्रधान येत आहेत, कोणीच नसेल हरकत नाही, कारण की आपण एका महिन्यापूर्वी निर्णय घेतला होता. आज पंतप्रधान येत आहेत, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की इकडच्या पोलीस रिपोर्ट जातात आणि आपण आज जरी मंत्रालयात गेलो नाही, कारण नाही आहेत, कार्यक्रमात आहेत, पण उद्याला किंवा परवाला 1-2 दिवसामध्ये आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहोत आणि त्यांना आपली पूर्ण मुद्दा, आपली भूमिका हे आपण सांगण्याचं काम करू. मित्रांनो, हे करावं लागेल. आज कॉन्ट्रॅक्टचे काही लोक आहेत इथे, जसं 2007 नंतर रोजंदारी आली तशी वेट लिझिंग आपण एका वेगळ्या युनियन मधनं त्यांना संघटित करण्याचं काम केलेलं आहे. त्यांचेही बरेच प्रश्न आहेत, कायद्याने त्यांना समान कामाला समान दाम मिळाला पाहिजे. पण काय मिळतंय? 16,000 17,000, काम आपल्या एवढंच. आणि त्या गाड्या तुम्ही बघितलेल्या आहेत, काय अवस्था आहे त्या गाड्यांची, आणि त्या गाड्यांवर चढतात. कुर्ल्याचं जे झालं त्या कामगाराची काय चूक? 3 दिवसाची ट्रेनिंग. आपण या लोकांसाठी सुद्धा लढाई सुरू केली. मित्रांनो, यांच्यासाठी जे काही मागायचं आहे, कालच 3 कंपन्यांना आपलं पत्र गेलेलं आहे बीएसटी सकट, की येणाऱ्या 15 दिवसामध्ये समान कामाला समान दाम या अनुषंगाने त्यांच्या पगारात वाढ करावी ही मागणी केलेली आहे. आणि जर ते देण्यात नाही आलं तर ते घेण्यासाठीची तयारी ही येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व मिळून करू मित्र. आणि ही बीएसटी जगणं अतिशय आवश्यक आहे. ही बीएसटी जर जगली तर मुंबईकरांना त्यांच्या हक्काची जी सेवा आहे, सार्वजनिक प्रवासी वाहतूक कमी दरामध्ये, ही त्यांना जी मिळाली पाहिजे ही त्यांना मिळत राहील. ही बीएसटी जर टिकली तर 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना वाढलेला पगार उपभोगता येईल. कारण की कोणाची 15 दिवस शिल्लक, 15 वर्ष शिल्लक आहेत, कोणाचे 20 वर्ष शिल्लक आहेत. मित्रांनो, हे घ्यायचं असेल तर लढायला पाहिजे. लढायची तयारी आहे ना?
हो.
मित्रांनो, गेले 4 वर्ष जाणीवपूर्वक ही सुरुवात सेनेने केली का, तर आपल्यासारख्या संघटनेला कमकुवत करण्याकरिता मेंबरशिप घेतलेली नाही. हायकोर्टाची ऑर्डर आहे की गेल्या वर्षी या डिसेंबर नाही त्याच्या आदल्या डिसेंबरमध्ये मेंबरशिप घेऊन सर्वांची वर्गणी घ्यायला आदेश आपण पत्र पाठवली, पण हायकोर्टाचा अवमान करून बीएसटी मेंबरशिप ड्राईव्ह घेत नाहीये. का? कारण कुठेही पैसा मिळू नये संघटनेला, जेणेकरून आंदोलन करता येणार नाही. पण मित्रांनो, गेले जर 3 ते 4 वर्ष मेंबरशिप नसली तरी बेस्ट वर्कर्स युनियन कुठेही थांबलेली नाही आणि या पुढे सुद्धा थांबणार नाही मित्रांनो. कारण बेस्ट वर्कर्स युनियनचा इतिहास हा सर्वांना माहिती आहे. सुहास सामंत आणि त्यांच्या कंपनीने जे अग्रीमेंट केले ते लेवी घेण्यासाठी केले, मलिदा खाण्यासाठी केले आणि बेस्ट वर्कर्स युनियनने 21 कोटी रुपये कामगारांचे परत करण्याचं काम केलेलं आहे. हे या दोघांमधला फरक आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आपला लढा हा पुढे ठेवण्याकरिता लढण्यासाठी निधी लागतो आणि निधी उभा करण्याचं काम सुद्धा आपण करणार. आपण येणाऱ्या दिवसांमध्ये संघर्ष निधीच्या पावत्या सुरू करत आहोत. कारण जर काही मिळालं नाही तर आपल्याकडे किती महिने आहेत मित्रांनो? आपल्याकडे त्या पद्धतीने फक्त 11 महिने शिल्लक आहेत. कारण नोव्हेंबर 2025 ला आपल्याकडे एक साधी बस म्हणजे फक्त 251 बस गाड्या शिल्लक राहतात. आणि वर्तमानपत्रांमधनं कळतंय की मे महिन्यामध्ये कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत. तर खऱ्या अर्थाने आपल्याकडे शिल्लक आहेत फक्त 4 महिने. त्या निवडणुकांच्या आधी आपली भूमिका सरकारला, आपली भूमिका मुंबईकर जनतेला ही पटवून देण्याचं काम आहे. कारण तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, 2019 मध्ये ज्या वेळेला आपण आंदोलन केलं, मुंबईकर जनता आपल्या कांद्याला कांदा लावून आपल्या बरोबर उभी राहिली, म्हणून आपण न्याय मिळवू शकलो मित्रांनो. आणि म्हणून जर मुंबईकरांकडे जायचं असेल, एक मोठं व्यापक आंदोलन उभं करायचं असेल, जनतेसमोर सर्व काही मांडायचं असेल तर निधी लागेल आणि तो निधी आपण संघर्ष निधीच्या माध्यमातून बेस्ट वर्कर्स युनियन पावत्या काढून उभी करेल. मित्रांनो, गोळा करणार ना निधी? नक्की, कारण हा निधी आपल्या लढ्यासाठी असेल. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये मी सांगितलं जसं माननीय मुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदे असतील, कारण अर्बन डेव्हलपमेंट त्यांच्याकडे आहे, या सर्वांना आणि अजून कोणाला जरी जाऊन भेटायचं असेल त्या सर्वांना जाऊन भेटण्याचं काम करू, आपली भूमिका पटवून देण्याचं काम करू. आणि हे एवढं सोपं नाही मित्रांनो. का? कारण ज्या वेळेला मी तुम्हाला एक सांगतो फक्त, 2011 मध्ये महानगरपालिकेचा असाच शिवसेनेच्या युनियनने घात केला. रावसाहेब याच मैदानावर आंदोलन करत होते, त्याच पंडालामध्ये शिवसेनेची लोक बसलेली होती, एकत्रित आंदोलन, आणि संप दुसऱ्या दिवशी सुरू होणार. मातोश्रीवरनं आदेश आला, एक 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 मंडळी उठत गेली, कॉर्पोरेशन मध्ये गेली आणि सह्या करून मोकळी झाली. रावसाहेबांनी सह्या केल्या नाहीत आणि त्यावेळेला राष्ट्रवादीचं सरकार होतं. रावसाहेब गेले, भेटले मंत्र्यांना आणि त्यावेळेला अजय मेहता नाही, माझ्या मते प्रभाकर कुंटे हे कमिशनर होते आणि कमिशनर.